आणि म्हणून शरद पवारांनी 11च्या ऐवजी 12 बॉम्बस्फोट झाल्याची चुकीची माहिती दिली होती. मंडळी, the Kashmir files या चित्रपटावर अखेर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार बोलल्यात. त्याचं निमित्त ठरलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेल्या अल्पसंख्याक संमेलनाची. या संमेलनात शरद पवार बोलताना म्हणाले की देशात सांप्रदायिक शक्तींचा जोर वाढतोय. या सर्व शक्तींच्या विरोधात लढणं आता गरजेचं बनलेलं आहे. मुळात काश्मीर फाईल्स या चित्रपटाला परवानगी देण्याची आवश्यकताच नव्हती, कारण या चित्रपटाच्या माध्यमातून खोटा प्रोपोगंडा राबवण्याचा प्रयत्न होतोय. असं सुरू राहिलं तर देशात सामाजिक सलोखा, एकता राहणार नाही. आता the Kashmir files निमित्ताने पवार सामाजिक एकतेच्या बाबतीत बोलल्यानंतर त्यांनी 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटानंतर केलेल्या एका कृतीमुळे त्यांच्यावर टीका केली जाते. ती कृती म्हणजे पवारांनी 11च्या ऐवजी 12 बॉम्बस्फोट झाल्याची चुकीची माहिती दिली होती. पण त्यांनी ही चुकीची माहिती का दिली होती? तर विषय असा आहे की 12 मार्च 1993 साली मुंबई शहरामध्ये साखळी बॉम्बस्फोट हे घडले. रात्री उशिरा अंतिम आकडा समजला तेव्हा 12 ठिकाणी बॉम्बस्फोट झाल्याची माहिती मिळाली होती. मात्र ज्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवारांनी माध्यमांसमोर संवाद साधला होता तेव्हा 11 ठिकाणी बॉम्बस्फोट झाल्याची माहिती पोलिसांनी दिली होती. तरीही शरद पवारांनी एक बॉम्बस्फोट अधिकचा झाला असल्याचा आकडा सांगितला होता. मुंबईच्या दंगलीबाबत नेमलेल्या श्रीकृष्ण आयोगाने देखील त्यांना चुकीची माहिती का दिली असा प्रश्न विचारला होता. आणि याचा खुलासा करत असताना खुद्द शरद पवारांनी लोक माझे सांगाती या आपल्या आत्मचरित्रात लिहिलेलं आहे की 12 मार्च मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन 6च दिवस झाले होते. 6व्या मजल्यावरच्या मुख्यमंत्री कार्यालयात मी कामकाजात गर्क होतो. 12च्या सुमारास अचानक धडामदिशी आवाज आला. मी खिडकीपाशी धावलो, पाहतो तर एअर इंडियाच्या इमारतीतून लोक सैरावैरा पळताना दिसत होते. तो आवाज बॉम्बस्फोटाचाच आहे याची मला खात्री होती. मी कार्यालयातून घटनास्थळी जाणार एवढ्यात मुंबईचे पोलीस आयुक्त अमरजीत सिंग सामरा हे मला म्हणाले, आम्ही परिस्थितीची पाहणी करतो आणि तुम्हाला माहिती देतो. थोड्याच वेळात समजलं की शिवसेना भवन, शेअर बाजार, सेंचुरी बाजार, Air India building, hotel Juhu centre, Zaveri Bazaar, plaza cinema, passport office Worli, Katha Bazaar Worli, hotel sea rock, Sahara विमानतळ, आताचं छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ या ठिकाणी बॉम्बस्फोट झालेले आहेत. ही सारी ठिकाणं हिंदू बहुल होते. हिंदू समाजाने पेटून मुंबईत आणखी रणकंदन व्हावं असा डाव स्फोटांमागे असावा हे मी ताडलं. एअर इंडियाच्या इमारतीतल्या स्फोटकांचा मी बारकाईने निरीक्षण केलं. संरक्षण मंत्रालयात काम केलेलं असल्यामुळे ती साधी स्फोटकं नव्हती हे माझ्या लक्षात आलं. संरक्षण मंत्रालयात डॉक्टर अब्दुल कलाम माझे सल्लागार होते. त्यांना मी फोन केला आणि स्फोटकाचं वर्णन केलं. त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी ही स्फोटकासाठी वापरण्यात आलेला प्रकार म्हणजे RDX आहे असं आणि ही शंका आणि या शंकेला दुजेरा दिला. त्यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं, देहू रोड आणि कराचीत आपल्याकडे फक्त देहू रोड इथल्या दारुगोळा कारखान्यात RDX तयार केलं जातं. तिथे त्वरित फोन लावून आम्ही चौकशी केली तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं की गेल्या 2 वर्षात त्यांनी 1 ग्रॅम एवढ्याही RDXची निर्मिती केली नव्हती. RDX बनवण्याचा दुसरा दारुगोळा कारखाना म्हणजे कराची. हे RDX कराचीतून म्हणजेच पाकिस्तानातून मुंबईत आलं असावं. या बॉम्बस्फोटाच्या मागे आंतरराष्ट्रीय धागेदोरे आहेत हे स्पष्ट होताच त्याचं गांभीर्य हजारपटीने वाढलं होतं. त्यावेळी कोणत्याही परिस्थितीत मुंबईत पुन्हा जातीय दंगली भडकणार नाहीत एवढी खबरदारी माझ्या दृष्टीने अग्रक्रमाची होती. त्या क्षणी तातडीने दूरदर्शनवरून आणि आकाशवाणीवरूनही जनतेला घटनेची माहिती दिली. ही माहिती देत असताना जाणीवपूर्वक बॉम्बस्फोट 11 ठिकाणी झाले असूनही 12 ठिकाणी झाल्याचं जाणीवपूर्वक नमूद केलं. सर्व बॉम्बस्फोट हिंदू बहुल भागात झाले होते, परंतु कोणतीही जातीय अनुचित प्रतिक्रिया उमटू नये म्हणून मी मस्जिद बंदर या मुस्लिम भागातही स्फोट झाल्याचं सांगितलं. ही घटना एका धर्माने दुसऱ्या धर्माविरुद्ध केलेलं कारस्थान नसून भारताच्या विरोधात घडवून आणलेला कट आहे असं सांगत परिस्थिती चिघळणार नाही आणि नियंत्रणात राहील याची काळजी घेतली. मुंबई दंगलीच्या चौकशीसाठी श्रीकृष्ण आयोग नेमण्यात आला होता. या आयोगापुढे मलाही पाचारण करण्यात आलं. 11 ऐवजी 12 बॉम्बस्फोट झाल्याच्या माझ्या विधानाच्या संदर्भात स्पष्टीकरण मागण्यासाठी मला बोलावण्यात आलं होतं. स्पष्टीकरण देताना मी सांगितलं, माझं विधान असत्य होतं, पण पुढील संभाव्य हिंसा रोखण्यासाठी शहाणपणाने जाणीवपूर्वक घेतलेला तो निर्णय होता. श्रीकृष्ण आयोगाने माझ्या या प्रसंगावधानाची विशेष दखल घेतली. या आयोगाने आपल्या अहवालात "This is the example of statesmanship" अशा शब्दात त्यांची वाखणणी केले. तर असं हे कारण होतं ज्यामुळे शरद पवारांनी एका ठिकाणी जास्तीचा बॉम्बस्फोट झाला असं त्यावेळेस सांगितलं होतं.